सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
महसूल विभागात बोकाळलेला भ्रष्टाचार संपवण्यात बुलढाण्याचे अधिकारी टाळाटाळ करत असल्याचं स्पष्टपणे दिसून आल्यानं आता महसूल आयुक्त कार्यालयाचे प्रशासन सक्रिय झाले असून बुलढाण्याचे भ्रष्टाचारी तहसीलदार यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी बुलढाणा यांना महसूल उपायुक्तांनी पुन्हा एकदा फरमान सोडलंय. उपायुक्तांनी दिलेलं पत्र हे स्मरणपत्र म्हणून दिलेलं आहे. त्यामुळे बुलढाण्याचे जिल्हाधिकारी आता तरी कारवाई करतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. येथील महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्यावर कोणतीही कारवाई करण्याला सातत्यानं महसूल विभागाचे अधिकारी टाळाटाळ तर करीतच आहे, परंतु टेकाळे यांना साथ देणारे बुलढाण्याचे तहसीलदार रुपेश खंडारे यांनाही सातत्याने वाचवण्याचा प्रयत्न महसूलचे अधिकारी करतायत. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनने यावर सातत्यानं प्रकाश टाकलाय की बुलढाण्याचे तहसीलदार रुपेश खंडारे हे महाभ्रष्टाचारी विजय टेकाळे यांना वाचवण्यासाठी वाटेल तर थराला जाऊन मदत करत आहेत. ज्या काळात टेकाळे यांची विभागीय चौकशी सुरू होती, त्यावेळी टेकाळे यांनी स्वतःला वाचवण्यासाठी त्यांच्या आणि नातेवाईकांच्या नावावर असलेली जमीन ही त्यांना बक्षीसपत्र विविध लोकांच्या नावे केली आहे. याशिवाय टेकाळे यांच्या चौकशीचे वरिष्ठांचे आदेश असतानाही आणि टेकाळे यांचा भ्रष्टाचार दिसत असून देखील तहसीलदार रुपेश खंडारे यांनी सातत्यानं टेकाळे यांची बाजू उचलून धरणारा अहवालच वरिष्ठांना पाठवलाय. तहसीलदार खंडारे यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1996च्या 42 ब, 42 क आणि 42 ड या कलमांतर्गत मंडळाधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांच्याशी संगनमत करून कृषक सनद देण्याचे आदेश पारित केले. या प्रकारातून खरे तर रुपेश खंडारे यांनी एक प्रकारचा गंभीर अपराध केलाय. खंडारे यांचा हा अपराध त्यांना निलंबित किंवा तत्सम पुढील कारवाईस पात्र आहे. असं असताना देखील बुलढाणा महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी सातत्यानं भ्रष्टाचारी खंडारे आणि टेकाळे यांना वाचवण्यासाठी आटापिटा केलेला दिसतो. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनला या संदर्भात सविस्तर माहिती प्राप्त झाल्यानंतर ती सुरुवातीला महसूलच्या स्थानिक वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आली. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कारवाईची अपेक्षा होती, मात्र तेथे कोणतीही कारवाई न झाल्यामुळे महसूल आयुक्त कार्यालय अमरावती यांच्याकडे याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली होती. या माहितीच्या आधारावर अमरावती महसूल आयुक्त कार्यालयात कार्यरत उपायुक्तांनी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजी एक पत्र पाठवून या संदर्भात रुपेश खंडारे यांची चौकशी करणे आणि योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. मात्र बुलढाण्याचे महसूल अधिकारी हे इतके लाचार झालेत की ते टेकाळे आणि खंडारे यांच्यासारख्या भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी स्वतःच्याच अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवतायत. गेल्या महिनाभरात या संदर्भात जिल्हाधिकारी किरण पाटील किंवा त्यांच्या खाली असलेल्या एकाही अधिकाऱ्यांना उपायुक्तांच्या आदेशानुसार खंडारे किंवा टेकाळे यांची चौकशी केलेली नाही. त्यानंतर पुन्हा एकदा दैनिक जनसंचलनकडून महसूल आयुक्त कार्यालयात पाठपुरावा करण्यात आलाय. त्यानंतर आता परत एकदा महसूल उपायुक्तांनी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना स्मरणपत्र पाठवलं असून या संदर्भात लवकरात लवकर चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत. उपायुक्तांकडून तहसीलदार खंडारे यांच्या चौकशीचे आदेश आल्यानंतर बुलढाण्याचे महसूल प्रशासन ढिम्म राहिल्यानं आता शंका कुशंकांना मोठा वाव मिळतोय.
बुलढाण्याचे अख्खे प्रशासन तर टेकाळे आणि खंडारे यांच्या भ्रष्टाचारात सामील नाही ना, असा भला मोठा प्रश्न उपस्थित होतोय. टेकाळे किंवा खंडारे यांना वाचवण्याचा प्रयत्न करणारा तो झारीतला शुक्राचार्य असलेला महसूलचा अधिकारी कोण, याचा उलगडा होणं गरजेचं आहे. उपायुक्तांकडून अशा प्रकारचं स्मरणपत्र मिळणं ही खरं तर जिल्हाधिकाऱ्यांसाठी ही लाजीरवाणी बाब आहे. यातून विद्यमान जिल्हाधिकाऱ्यांची निष्क्रियता देखील पाझरताना दिसून येते. त्यामुळे जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी कमीत कमी आता या स्मरणपत्रानंतर तरी तात्काळ या संदर्भात कारवाई करावी अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांनी करायला हरकत नाही. महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांची भ्रष्टाचारास साथ देणारा तहसीलदार रुपेश खंडारे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई संदर्भात थेट आयुक्त कार्यालयातून जिल्हाधिकाऱ्यांना स्मरणपत्र. दैनिक जनसंचलनच्या पाठपुराव्याला यश. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचा एकच निर्धार, भ्रष्टाचाऱ्यांवर वार, भ्रष्टाचाऱ्यांना वाचवणाऱ्यांवर प्रहार. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
Vidyavishwa hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.